उत्तर प्रदेशची राजधानी असलेल्या लखनौमध्ये घडलेल्या एका विचित्र प्रकारामुळे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या नेतृत्वाखालील सरकारने कठोर निर्णय घेतलाय. गुडघाभर पाण्यातून जाणाऱ्या बाईकवरील महिलेची छेड काढण्यात आल्याचा व्हिडिओ देशभरामध्ये व्हायरल झाल्यानंतर उत्तर प्रदेशमधील कायदा आणि सुव्यवस्थेसंदर्भात प्रश्नचिन्ह उपस्थित होत असतानाच राज्य सरकारने स्थानिक पोलीस आयुक्त, अतिरिक्त पोलीस आयुक्त, सहाय्यक पोलीस उपायुक्त या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांची तडकाफडकी बदली केली आहे. तसेच स्थानिक पोलीस स्टेशनमधील प्रभारी निरीक्षक, पोलीस स्थानकाचे प्रमुखांना निलंबित करण्यात आलंय. एवढ्यावरच न थांबता सदर घटना ज्या पोलीस स्थानकाच्या अंतर्गत असलेल्या भागात घडली त्या गोमती नगर पोलीस स्टेशनमध्ये घटना घडली तेव्हा ऑन ड्युटी असलेल्या सर्व पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलं आहे. यापूर्वी पोलिसांच्या चार वेगवेगळ्या तुकड्या तयार करून या हुल्लडबाजांना शोधण्यासाठी तपास मोहीम हाती घेण्यात आली आहे. पोलिसांनी व्हिडिओच्या आधारे महिलेची छेडछाड करणाऱ्या चार जणांना अटक केली आहे. महिलेची छेडछाड केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला असून इतर आरोपींचा शोध सुरू आहे. लखनौमध्ये बुधवारी जोरदार पाऊस पडल्यानंतर अनेक ठिकाणी गुडघाभर पाणी साचलं. त्यातही ताज हॉटेलच्या ब्रिज समोर तरुणांचं एक टोळकं लोकांना त्रास देत होते. पाऊस सुरू असताना आणि पाणी साचलेलं असताना स्थानिकांना हा त्रास सहन करावा लागला. हे तरुण येणाऱ्या जाणाऱ्या तरुण मुली, महिला, वयस्कर लोकांना धक्काबुक्की करत होते. दुचाकीवरून जाणाऱ्यांवर पाणी उडवणे, दुचाक्यांना धक्का देणे, कारची दारं उघडून आत पाणी टाकणे असे प्रकार हे लोक करत होते. एका जोडप्याची बाईक अडवून या लोकांनी मागे बसलेल्या महिलेला पाण्यात पाडून तिची छेड काढली. सुरुवातीला हे दोघे बाईकवरून जात असतानाच त्यांच्यावर या तरुणांनी पाणी उडवलं. नंतर दुचाकी पकडून धरली. त्यानंतर मागे बसलेल्या महिलेला मागून खाली खेचत पाण्यात पाडलं. ही दुचाकी ही पाण्यात पडली. हा संपूर्ण घटनाक्रम कॅमेऱ्यात कैद झालाय. समोर आलेल्या माहितीनुसार हा प्रकार घडताना हाताच्या अंतरावर पोलीस उभे होते, तरी मस्करी सुरू असल्याचं समजून त्यांनी हस्तक्षेप केला नाही असं काहींचं म्हणणं आहे.